गणपती बाप्पा कसं वाटतं बरा?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर ना, जेवढे गणपती आहेत सर्व रांगेत आहेत. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. तर मंडळी आजचा कंटेनच वेगळा आहे. मंडळी मी आज घेऊन आलो आहे आमच्या गावामध्ये, अलिबाग तालुक्यातील अंदोशी गाव आहे. आणि या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की या गावामध्ये एक गाव एक संस्कृती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि सोबत एवढंच नाही तर आजचा जो आपला गौरी गणपती विसर्जन सण आहे, म्हणजे विसर्जनाची जी पद्धत असते ना, एक म्हणजे पूर्वीपासून चालू झाली आहे आणि ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. कसं पूर्ण गाव एकाच वेळी एकाच ठिकाणी एका रांगेत जातो तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात. व्हिडिओच्या शेवटमध्ये नक्की राहा. आणि हा जो रोड दिसतो माझ्या पूर्ण खाली आहे, त्यात किती भरेल तो पण आता बघा. तर आपलं आज विसर्जन आहे, गौरी गणपती विसर्जन आहे आणि शेरकर फॅमिली आपण समोर बघतोय. तर काका दोन या शब्द या गणपती विसर्जनाबद्दल, आपल्या गावाची जी परंपरा आहे, एक गाव एकत्र चालतो एका वाद्यासह आणि एक म्हणजे एकही रांग न तोडता सर्व चालतो, ही संस्कृती कधीपासून चालत आहे सांगा तुम्ही?
ही वडिलोपार्जित संस्कृती चालू आहे आणि आपल्या गावात घरोघरी गणपती असतो.
अच्छा,
1.5 दिवसाचे गणपती असतात, 5 दिवसाचे गणपती असतात. आता एक 7-8 गणपती अनंत चतुर्थीचे पण चतुर्थीपर्यंत सुद्धा असतात.
म्हणजे हे 5 दिवसाचे किती गणपती असतील टोटल?
5 दिवसाचे 60 एक गणपती असतात.
60 गणपती. म्हणजे ही जी मजा आहे ती आपण आज अनुभवणार आहोत.
हा,
आणि आज तुमचंही गणपती बाप्पाचं विसर्जन आहे.
विसर्जन होणार.
मला तर ही चेरकर फॅमिली आहे आणि आजची जी धमाल आहे ती तुम्ही इथे बघणार आहात. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. चला गणपती बाप्पा. तर मंडळी आपला प्रत्येक घरात घरात देव काढलं, आपला स्वराज भाई आहे, आपल्या घरातला देव स्वराज भाई घेऊन जाणार आहे. आणि तुम्हाला दाखवते प्रत्येक घराघरातले देव जसे आहेत का बाहेर काढून ठेवतात, कारण आता जसं वाजायला सुरुवात होईल तसे एका रांगेत सर्व निघणार आहेत. देव जे आहेत ते पद्धतशीर काढलेत. प्रत्येक तुम्हाला घराघरात दिसणार बघा. बघा प्रत्येक घराघरातनं देव जे आहेत ते विसर्जनासाठी काढले. आणि ही जी इथं लेन आहे ना ती आता तुम्हाला खाली दिसते, पण जस्ट थोड्या वेळात बघा इथे मजा काय होणार आहे ती. हे बघा इथे पण देव काढलेत. प्रत्येक घरात जसं म्हणून सांगितलं देव काढले बघा. आणि आमचे युट्यूबर सॉरी <laughs> त्या प्रत्येक घरातली मूर्ती जी आहे सांगितलं तुम्हाला बाहेर काढलेली असते विसर्जनासाठी. आणि मग आज मग काय 5 दिवस आता झाल्या, सुट्ट्या संपल्या, आता उद्या मुंबईला. तर गणपती बाप्पाची जे आगमन असतं त्यामध्ये खूप मजा असते. आणि आम्हा कोकणकरांना म्हणा किनारपट्टीवर राहणारे प्रत्येक गणेश भक्ताला ती आतुरता असते. आता ते 5 दिवस आता पुढच्या वर्षीची वाट बघत असणार आम्ही. आणि पुढच्या वर्षीपर्यंत आम्हाला बोलतात ना की मनाला चित्ता असं हे असतं की बाबा गणपती बाप्पा लवकर कधी येईल. तर आत्ता जो आहे गणपती बाप्पा आमच्याकडनं कशी विसर्जन होतात ना हे तुम्ही बघणार आहात. आणि तेवढंच नाही तर खरं म्हणजे आमच्याकडे प्रथा वेगवेगळ्या असतात, काही काही प्रथा असतात. तसा गणपती बाप्पा विसर्जन झाल्यानंतर तेही कशी प्रथा असते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता जस्ट थोड्या वेळात बघा. मंडळी आता वाजायला सुरुवात झाली आहे. आमच्या इथं ढोलताशे असतात नॉर्मल जे जुनी पारंपरिक वाद्य आहेत. आणि तिथून बाप्पाने आता तुम्हाला दाखवतोय गावाच्या वरच्या बाजूला आहे. तर गावाच्या वरच्या बाजूला गणपती येताना 10-12 गणपती असतात, खाली जातात तर किती होतात ते पण बघा आता.
मोरया.
आणि आपला पण गणपती रेडी आहे.
माझ्या बघा माझ्या जेवढे गणपती आहेत सर्व रांगेत आहेत आणि जसे पारंपरिक ढोल ताशे आमच्याकडे वाजवत घेऊन जातात. मग मजा येते की नाही? मस्त, एक नंबर कडक मजा येत नाही, मजा येते. तर चला आज बघणार आहोत पूर्ण. अरे वरून काढ, वरून काढ, वरून काढ, वाईड अँगल काढ, 0.5 मध्ये काढ ना. गणपती बाप्पा अजून गौरी नाही पुढे आल्या. माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. अरे पॅन्ट घालायची नाही.
ए थांबा रे.
जवळपास आत्ताशी एक 25 एक गणपती बाप्पा पुढे गेलेत आणि अजून बऱ्याच मूर्त्या मागे आहेत आणि एका रांगेत आहेत. ही पद्धत असते एका गावाची बघा, एक गाव एक संस्कृती ही पद्धत असते बघा.
पाहिलंच ना.
करणे माझ्याकडे फोन दे, माझ्याकडे फोन दे, माझ्याकडे फोन दे, लोक माझ्याकडे फोन दे. नको थांब थांब, नको थांब. अरे 5Xला टाक आणि इकडे वरून काढ, वरून काढ.
हा का असा पाहिजे का? बोल ना, ते पण सांगतो ना.
गावाच्या आतमध्ये तलावाच्या रस्त्याला जाण्यापूर्वी जेवढे गणपती सर्व रांगेत लागतात आणि एक फेरी मारतात, म्हणजे ही गावाला पूर्ण परिक्रमा असते आणि ही जुनी पारंपरिक पद्धत आहे आमच्याकडे. हे बघा बाप्पा अजून बाई पोचलेत नाही.
हे बघ ह्या साईडला.
गणपती गेला गणपती, 59च आहेत गणपती.
गणपती बाप्पांचं मूर्त्या पुढे असतात आणि त्यांच्या मागे असतात गौरी आई. तर गावात जेवढ्या गौरी आहेत गौऱ्या घेऊन येतात तेव्हा तेव्हा सर्वांच्या मूर्त्या बघा एकत्र दिसतील एका रांगेमध्ये.
खोलायला लागेल रस्ता बरं. खोलायला नको आता, तर सांगतो तुला तो एक दिवस
एक नंबर ना. चला कसं वाटतं बरा?
एक नंबर.
एक नंबर. चला चलो बाई, पुढे पुढे बाप्पा घेऊन चालले सर्व.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मी दिसलो नाही ना तर कॅमेराच फोडून तुझा बघला.
नंतर बोलू शकला असतास. तर मंडळी फायनली आपला हा तळा आणि इथे गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. आमच्या गावातला तळा आहे. तेवढंच नाही, आता इथं बाप्पा जेवढे आहेत सर्व एकत्र एका रांगेत आणले आणि हे आरतीसाठी एकत्र बसवले बघा एका रांगेत. आणि किती बाप्पा आहे बघा, हो हो, सर्व बाप्पा एकत्र बसले.
घरी यायला माहिती ना, माहिती तो बादशाला ना आशीला पण सांगितलं होतं मी.
हो बोलले मला आई बोलली, मला काय माहिती. टोटल 5 रांग गणपती बाप्पांच्या बसल्यात आणि पाचही रांगामध्ये गणपती बाप्पा पूर्ण एकदम असं आता आरती पण होईल, एकत्र आरती असते सोबत.
अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा घाल तू घाल कोटी. ज्या ठिकाणी वंजाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय रघुवीर समर्थ. वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव.
आणि फायनली आरती झाली आहे आणि आता बाप्पांना निरोप द्यायची वेळ झाली आहे. जेवढी पण आपली मंडळी आहे ना गावातली गावकरी जेवढी म्हणजे प्रत्येक असं देव घेऊन ते जाणार पाण्यामध्ये आणि बाप्पाचं विसर्जन करणार. आणि विसर्जनासाठी आपला बाप्पा आहे आणि आपल्या कुटुंबाचा बाप्पा आहे. 50 वर्ष झालेली आहे आणि सर्वात पहिली आपल्या कुटुंबातली मूर्ती आहे ही आणि त्यांना आता विसर्जन होतं. आणि पूर्ण आपले बाबा वगैरे आहेत ते रेडी करतात विसर्जनासाठी. आणि प्रत्येक आता देव घेऊन चालले बघा, विसर्जनासाठी देव घेऊन चालले. तुला व्हिडिओ देतो ना त्यातला, डायरेक्ट टेन्शन नको, व्हिडिओ देतो यातनं. मोरया मोरया कडा घेऊन गावाला आम्हाला ए 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब. आणि प्रत्येक गावातले गणपती बघा, आमच्या गावातले गणपती तिथे तिथे असं फिरवतात आणि ते मध्ये खोल पाणी होतात, घेऊन जातात. घे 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 कर्णेश, चला गणपती बाप्पा बाप्पा विसर्जनासाठी
हे समोर
सर्व बाप्पा विसर्जनासाठी रेडी आहेत बघा, एका रांगेत आहेत.
मंडळी आता बघा आपल्या गौरी झाल्या, गणपती बाप्पा झाले विसर्जन, पूर्ण तलावाखाली केला आणि लगेच आता गौरी विसर्जन आहे. गावातल्या जेवढ्या गौरीच्या मूर्त्या आहेत आणि गौराई बसून आमच्याकडे पाना फुलांची सुद्धा गौराई बसवली जाते, त्यांचं आता विसर्जन करताय बघा. आता मंडळी जसं बाप्पा विसर्जन झाला, गौरी विसर्जन झाला, आता बघा ह्या ज्या स्त्री वर्ग आहे तो पाट घेऊन म्हणजे येताना बाप्पा घेऊन बाप्पा पुरुष घेऊन जातात, जाताना आता स्त्री वर्ग जो आहे तो पाट वगैरे घेऊन जाणार. मग आता बघ कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर काम आहे. आता स्त्री वर्ग जो आहे ना पाट पाण्यातला एक दगड घेऊन जातात आणि सोबत पाण्याचा म्हणजे पाण्याने भरलेला घडा असतो तो घेऊन जाणार आहेत. तर ही आमची जुनी परंपरा आहे आणि आता कोणी कुठलाही पुरुष डोक्यावर पाट घेणार नाही, जो घेणार ते वर्ग स्त्री वर्ग जेवढा आहे तो पाट घेणार. नाही निघणार, टेन्शन नको. आणि जसं तुम्हाला सांगितलं की स्त्री वर्ग जो आहे तो येताना पाट डोक्यावर घेऊन जातात. हे बघा, Extra food is not allowed. हो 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 हो. अरे कपडा तरी घालून द्या.
व्यवस्थित ना, काय नाही लागले गेलं तुझे आयडेस लाव नंतर जाताना बाबू.
व्हिडिओ आहे माझ्याकडे पण. इथं लागलंय पण.
दोघांना घे का मामा?
और निर्जल भाई एक्स्ट्रा फूड is allowed नाही.
इकडं बघ, आम्हाला पण घे.
शाबास, काय बरोबर ना? बघ फालती बघ, नाही तर आम्हाला काय आमचं येऊ दे काय बाहेर त्यांचं नको, बाहेर राहता ना बाहेर राहतो.
तर मंडळी, आजचा गणेश विसर्जनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. ही आमच्या गावातली जुनी परंपरा होती आणि आमच्या गावातले असेच बरेचसे ब्लॉग तुम्हाला असतीलच, जसं पालखीचं होतं आणि पुढच्या वर्षीसुद्धा तुम्हाला नवीन नवीन काहीतरी ब्लॉग मिळेलच. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा आणि दाखवा की अलिबाग तालुक्यातला हा आमचा अंदोशी गाव आणि अंदोशी गावातली ही प्रथा. चला, असंच भेटेल नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.